लंबोदराय विघ्नेश्वराय गौरीसुताय करुणाकराय धूम्रवर्ण एकदंत गणनायकाय.
जीव जडला चरणी तुझ्या रे, चरणी तुझ्या रे, चरणी तुझ्या रे. शरण आलो बाप्पा तुला रे, बाप्पा तुला रे. जीव जडला चरणी तुझ्या रे, शरण आलो बाप्पा तुला रे. नाद घुमतो दाही दिशा रे, मंगलमूर्ती मोरया. तूच करता साऱ्या सुखाचा, दुःख हरता त्राता जगाचा, तूच आदी आणि अनंत, मंगलमूर्ती मोरया.
ढोल ताशात रारलेला, नाम घोषात रंगलेला,
महिमा तुझा मोरया. मोरया हे मोरया, मोरया हे मोरया, मोरया हे मोरया, मोरया हे मोरया.
कसं आहे, गणपती बाप्पा याची सुरुवात लोकमान्यटिळक यांनी केली आणि ती करण्याचा उद्देश एकत्र सर्वांनी यावं आणि तशाच पद्धतीनं जवळपास पस्तीस वर्षापूर्वी लोकमान्यटिळक जनकल्याण उत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही ही हा गण गणपतीचा उत्सव साजरा करतो. आणि बाप्पा या ठिकाणी आधी आमचं बऱ्याच ठिकाणी फिरणं झालं देवाला बसवणं, कारण मध्ये कायदा आला आणि मग आपण गणपती या ठिकाणी रस्त्यावर न ठेवता आपण मोकळ्या जागी ठेवलं. आज या ठिकाणी नेरुळ गावाच्या समोरच स्टेशनच्या बाजूला हा गणेशोत्सव सण साजरा होतो. या उत्सवामध्ये आमच्या महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, सर्व गावकरी, त्याचबरोबर आमचे फेरीवाले, रिक्षावाले आणि सर्व कार्यकर्ते यामध्ये सहभागी होतात. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक वर्षी जसा अनुभव येतो तसतसं ज्या उणीवा असतात त्या आम्ही दूर करतो. या ठिकाणी मोठ्या आवाजाचं तुम्हाला स्पीकर भेटणार नाही, या ठिकाणी स्वच्छता दिसेल, या ठिकाणी प्लास्टिक नाईंटी नाईन पर्सेंट आम्ही प्लास्टिकचा वापर करत नाही, मोठ्या लाईट्स नाही, या ठिकाणी ध्वनी प्रदूषण नाही, त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या मोठ्या लाईट्स लावल्यानंतर लोकांना त्रास होतो आणि म्हणून आमचं जे मंडळ आहे ते अतिशय शांतताप्रिय आणि शिस्तीनं काम करतो. आणि मला तर वाटतं आमची मूर्ती आपण जर पाहिलं असेल तर दररोज या ठिकाणी सकाळी उजाडल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत या ठिकाणी गर्दी असते आणि प्रत्येकजण येतो आणि बाप्पाच्या बरोबर त्याची सेल्फी घेतो. याचा अर्थ निश्चितपणे गणरायाची मूर्ती, त्याचबरोबर त्यांचा या ठिकाणी प्र प्रतिष्ठापना केलेली, त्याच्यामध्ये लोक दर्शनासाठी येत असतात. त्याचबरोबर त्यांना असा मोह आवरता येत नाही. गणपती बाप्पाच्याबरोबर एक फोटो नाही, मी त्या दिवशी बसलो होतो तर मी बघितलं की पंचवीस तीस वेळा एका महिला भगिनीने फोटो घेतले आणि म्हणून सर्वांना आवडणारा आणि आपण म्हणत नाही की नवसाला पावणारा गणपती, आपण या ठिकाणी जो देवाला आपण ज्या पद्धतीनं आपण समोर दर्शनाला जातो, ज्या आपल्या मनामध्ये स सद्भावना असतात त्या पद्धतीनं आपल्या मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करत असतो. आणि म्हणून सुरुवात कुठल्याही कार्याची असतील तर गणरायाची पूजनाशिवाय कार्य सुरू होत नाही. आणि म्हणून या नगरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बऱ्याच वर्षापासून आमच्या मिरवणुकीमध्ये गुलाल नसतो आणि म्हणून शिस्तीनं आमची त्या ठिकाणी मिरवणूक होते आणि आगमनाचा आम्ही त्या ठिकाणी मिरवणूक काढत नाही, कारण लोकांना तर आज नवी मुंबईमध्ये ट्रॅफिकची एवढी अडचण आहे आणि म्हणून शांत लोक सर्व ट्रॅफिक थांबल्यानंतर रात्री आम्ही गणपतीची मूर्ती घेऊन येतो आणि या ठिकाणी विराजमान करतो. अतिशय राजवाडासारखा असा मंच बाप्पासाठी उभारलेला आहे आणि लोकांना ते आवडतं. लोकांना या ठिकाणी बसण्यासाठी जागा आहे. दर्शन गेल्यानंतर पाच मिनटं आपण म्हणतो ना, देवाचं दर्शन घेतल्यानंतर पाच मिनटं मंदिरात बसावं, तर प्रत्येकजण या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन बाप्पाचं या ठिकाणी आनंद घेऊन जातो आणि बाप्पाला चरणी प्रार्थना करतो की जे जे दर्शन घेतील त्यांना तर सुखी ठेवच, परंतु ज्या घरी जे लोक राहिलेले आहेत, ज्यांना दर्शन घेता येत नाही, इच्छा आहे, अशांना तरी सुखी ठेव, त्यांच्या मनोकामना सर्व पूर्ण कर.